दिसते? हा, तो बघा, बघू शकता आतमध्ये घे 2200.
होय. होय.
नमस्कार मंडळी, मी प्रतीक पाटील आणि तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज चाललो आहे आम्ही चिंबोऱ्याना चिखलामध्ये. हे बघा, सोबत आके आणि आकडा आणि अतुल पण आहे सोबत, मोबाईल कॅमेरामॅन आमचा. तर बघूया आपल्याला आज किती चिंबोरी भेटतात. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. बघू शकता पाणी मस्त पूर्ण खाली गेलेलं आहे. तर आज चिंबोरी भेटायचे चान्सेस जास्त आहेत. बघूया किती भेटतात ते. आणि मित्रांनो हे बघा, याला ठिकरा बोलतात आणि ह्याच्यावर जर चुकून माणूस चालला तर त्याचे पायाची काय हालत होईल बघू शकता तुम्ही. हे बघा, पूर्ण धार आहे आणि ह्याच्यावर विदाऊट चप्पल चाललं तर पूर्ण पायांची वाट लागेल. तर मित्रांनो ह्याच्या पायपामध्ये ना एक चिंबोर आहे, दाखवतो इकडे. दिसते काय? झूम कर, खाली कर मोबाईल. दिसते? हा, तो बघा, बघू शकता आतमध्ये चिंबोर आहे खूप. तर आपण आता याला काढण्याचा प्रयत्न करूया. पॉज कर. पहिला चिंबोरा भेटलेला आहे कोणीचा.
व्हिडिओ काढत का? या अंग बसलेला काय ती या तेव्हा पण शोधतोय. होय.
हाय किती मोठी.
या अंग बसलेला.
हा बघा, पहिली कुर्ली आहे.
यात ती वाघीण लागली. तुम्ही व्हिडिओ काढता का युट्यूबवर?
तुम्हाला काहीच नाही बघता येईल.
ओ पांड्या अंगा.
एक चिंबोरा भेटला अजून एक आपल्याला. हा बघा, इथे बसलेला आहे, दाखवतो. हा बघा, हा बघा, दुसरा चिंबोरा आपला.
कुर्ली.
हे बघा, दुसरी कुर्ली आणि भरलेली आहे मस्त काऊट. हा बघा, गाव सोड माझी. हा बघा, मस्त साईजचा आहे. याला पण घेतो आता बांधून. हा बघा, तिसरा चिंबोरा आपला आजचा. खडपी चिंबोरा भेटलेला आहे. हा बघा, साईज बघा कसली आहे,
दुःख असलं
कुर्ली आहे जबरदस्त.
दुर्वेश यांग बघ कसला यो बघ या
खरपे
कुर्ली
असला
या किलो होईल काका, होईल ना?
कडक आहे.
5 किलो.
बघ
5 किलोचे काय आणि 3 वरती 300 वरती.
साईज बघ.
घे 2200.
किती किलो
तुम्हाला चिंबोर दाखवतो कसा बसलेला असतो. हा बघा चिंबोरा बघा कसा बसलेला आहे बघा. हो
कुर्ली.
आईच्या गावात चावले.
कुर्ली. कुर्ली.
हे बघा, तिसरी कुर्ली, एक मोठ्या भेटला.
चौथी कुर्ली.
खडपी कुर्ली आहे, खडपी.
हा? चार, चौथी बघ नाही बघ, ही एक वहीच भेटली आता. आज बघा चिंबोऱ्यांची लॉटरी लागलेली आहे, पाठोपाठ चिंबोरी भेटतात. हे बघा, हा भोंड्या भेटलाय, भोंड्या मीडियम साईजचा.
काय?
ही काय भेटली बारकी?
ते आर्यनला.
लहान मोठी बघ. या काय भेटलं इथं?
आता आता
या कसला मोठा हाय. किती किलो?
या आपण शोधूया.
त्यांच्या मेंगलीच वाटतंय.
वरती कर, वरती कर, वरती.
हवी लागल्या.
हे बघा चिंबोरी बघा.
मित्रांनो, आपण पाहू शकताय मी अलिबागकर या यूट्यूब चॅनलच्या मालकाला, त्या दादाला एक चिमोडा भेटलेला आहे.
आणि इकडं
आणि तो बघा मी अलिबागकर, त्याला सुद्धा एक भेटलेला आहे.
मेंग आहे,
पाहू शकताय आपण,
मेंग आहे, मेंग मेंग
मस्त साईजचा चिमोडा आहे.
पिशवी कसं होत आहे? कसं?
मेंगा आहे. मित्रांनो, पाहू शकताय मी अलिबागकरच्या मोठ्या भावाला आणि त्याला सुद्धा, पण तो पूर्ण नरम आहे, नरम मोठ्या साईजचा आहे.
नरम आहे, नरम मस्त. तलून फ्राय करासाठी, तलून फ्राय करायला.
<laughs>
तर आपली आजची चिंबोरी पकडून झालेली आहेत आणि चिंबोरी बघा, हे बघा, जवळजवळ आपली अर्धी आखी झालेली आहे. तर आजची व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असतील तरी सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.
आम्हा कोल्यांचं होरीवाल्यांचं जीवन आमचं दर्यावरी.
जीवन आमचं दर्यावरी, जीवन आमचं दर्यावरी.
दिस उंगवला सोन्याचा, बोटी निघतील धंद्याला. दिस उंगवला सोन्याचा, बोटी निघतील धंद्याला.
सण आईला आज सण आईला, आईला पूर्वेचा सण आईला.
मनी आनंद आनंद मावेना कोलीवाल्यांचे लोकांना.
होरीचा मनपान करतो, सगळे मिळून हात जोडितो. होरीचा मनपान करतो, सगळे मिळून हात जोडितो.
मागणं मागतो हे सागरा, निवात परू दे दर्याला, निवात परू दे दर्याला.
DJ Alpesh in the mix.